नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत ओरिओपासून गणपती बाप्पांना मोदक. तर कसे बनवायचे, कशा पद्धतीत करायचे, एकदम सोपी पद्धत आहे आणि यासाठी तुम्हाला अजिबात काही सा-, साहित्य लागणार नाहीये. आपण इथे दोन OREO बिस्किट घेतलेत, वीस रुपयाचे मी दोन आणले, दहा रुपयाला एक बिस्किटचा पुडा आहे. आणि जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठून बघतात मला कमेंटमध्ये कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला माझ्याकडून काय बनवून बनवून बघण्याची अपेक्षा आहे हेही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, यामध्ये एका बिस्किटच्या याच्यामध्ये आपल्याला नाही नाही म्हणताना पाच बिस्किटं आहेत एका बिस्किटच्या पुड्यामध्ये. तर असे आपले दहा बिस्किटं आहेत. तर आपण दहा बिस्किटांपासून किती मोदक बनतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे बघा, बिस्किटं जे आहेत ते आपण यामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचे, मी ते दोन प्लेट घेतलेले आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, बिस्किटं एका ह्याच्यात काढून घ्यायची आहे आणि एका ह्याच्यामध्ये आपल्याला अशी क्रीम काढून घ्यायची आहे. हं? तर आपल्याला सर्व असंच करायचं आहे. हे बघा, क्रीम जी आहे ती एका ह्याच्यात काढून बिस्किटं एका ह्याच्यात काढायची आहेत. बघा, आपण इथे सगळं सेपरेट काढून घेतलेलं आहे, क्रीम पण सेपरेट काढलेली आहे आणि बिस्किटं जे आहेत ते आपल्याला अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये याचा चांगली पावडर करून घ्यायची आहे. यामध्ये मी दोन वेलच्या घालत आहे. हे बघा, वेलची घेतलेली आहे. असेल तुमच्याकडे तर घाला, नसेल नाही घातली तरी काही हरकत नाही. तर दोन वेलच्या घातलेल्या आहेत आणि थोडंसं मी ते जायफळ जे आहे ते थोडंसं किसून घालते. थोडंसं जायफळ घातलेलं आहे आणि याला आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगली याची पावडर करून घेऊया. आणि जर तुमच्याकडे नसेल, काही घातलं नाही तरी काही हरकत नाही. तर हे बघा, हे बघा, आपण चांगली अशी पावडर करून घेतलेली आहे आणि हिला आता आपण यामध्ये काढून घेऊया. बिस्किटाचा जो चुरा आहे तो काढून घेऊया एका डिशमध्ये. हे बघा, आणि आपल्याला काय करायचं, इथे मी घेतलेलं आहे दूध. हे बघा, इथे दूध घेतलेलं आहे. ते आपल्याला थोडं थोडं करून असं याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण जसं पीठ मळतो तसं जास्त दूध घालायचं नाहीये, थोडं थोडं, जर तुम्ही तुम्हाला अंदाज नसेल तर थोडं थोडं चमच्याने घाला दूध आणि असं एक गोळा तयार करून घ्या चांगलं. हे बघा, आपण आपल्याला दोन ते तीन चमच दूध लागतंय, जास्त घालायचं नाहीये आपल्याला. बघा, दोन ते तीन चमच दुधामध्ये आपलं हे जे आहे पीठ ते चांगलं मळून होतंय. चला हे बघा, चला गोळा करून घेऊया याचा चांगला. जरा हे बघा, आपला गोळा चांगला असा मळून झालेला आहे आणि हे आहे त्याला पण आपण असं मिक्स करून घेऊया चांगलं. जर तुम्हाला यामध्ये ड्रायफ्रूटची जर पावडर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. हे बघा, हा गोळा पण आपण चांगला मळून घेतलेला आहे. याला दूध घालायची अजिबात गरज नाहीये, कारण की क्रीम आहे त्यामुळे ती लगेच होऊन जाते. तर हे बघा, यामध्ये ठेवूया. आपल्याला काय करायचंय, आम्ही सासा घेतलेला आहे.
आणि आपल्याला हे बघा थोडंसं तूप घेतलेलं आहे मी. हे बघा तूप असं लावायचं आहे. खूप सोप्या पद्धतीत बनवले जातात. जर तुम्हाला टाइम नसेल, बाप्पाला निवेद दाखवायचा असेल आपल्याला, तर आपण असे बनवून दाखवू शकता तुम्ही. हे बघा हा जो गोळा घेतलाय ना मी, तो आपण यामध्ये घालूया असा. त्यानंतर इथे असे मध्ये बोट घालून त्याला असं प्रेस करायचं आहे साईड साईडला. हे बघा चांगलं असं प्रेस करून घ्या आतमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला ही जी व्हाईट क्रीम आहे ती यामध्ये घालायची आहे. तिला ही अशी चांगली दाबून दाबून घालायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा इथे इकडे ही हे बघा आपला मोदक जो आहे तो हे बघा रेडी आहे. आणि तुम्हाला मी कटिंग करून पण दाखवणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. आता हा दुसरा मोदकही आपण असा चांगला करून घेऊया. तर हे बघा आपण जे दोन बिस्किटचे पुडे घेतलेले त्यामध्ये आपले आपला साचा जो आहे थोडासा मोठा आहे. जर थोडा छोटा असता आणखी तर यामध्ये चार झाले असते, तर आपले तीनच झालेलं आहे. आणि हे बघा एवढंच मिश्रण राहिलेलं आहे आपलं. तर तीन मोदक झालेले आहेत आणि तुम्हाला मी कटिंग करून पण दाखवणार आहे. तर हे बघा हे बघा खूप छान असे आपले मोदक झालेले आहेत. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला OREO बिस्किटपासून जर गणपती बाप्पासाठी एकदम सोप्या पद्धतीमध्ये जर मोदक बनवायचे असेल तर हे बघा मी बनवलेले आहेत. हे बघा एक कटिंगही केला होता. जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर आता शिलवंत फॅमिली चॅनलवरती जाऊन पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता.